नमस्कार, जय भीम. 2 दिवसापूर्वी वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी कोल्हापूर येथील आपल्या एका कार्यक्रमामध्ये वंचित बहुजन समाजाला मार्गदर्शन करत असताना एक अतिशय महत्त्वाचा विचार त्यांनी व्यक्त केला, जो विचार न्यायमूर्ती गवई यांना भारताचा मुख्य न्यायाधीश बनवल्यानंतर काही अतिउत्साही लोकांनी अति आनंद व्यक्त करण्याची आवश्यकता नाही या संदर्भातला तो विचार होता. ज्यानंतर सोशल मीडियातील काही तर्कशास्त्री, अतिशय बदमाश आणि बैमान, ज्यांचे आयुष्य आंबेडकरी चळवळ काँग्रेसच्या, भाजपच्या, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या दावणीला बांधण्यात गेलेली आहे, असे चापलूस आणि चमचा प्रवृत्तीच्या लोकांच्या बुडाला आग लागलेली आहे. त्या सगळ्या लोकांना माझा जाहीर प्रश्न आहे की ज्या कोलेजियम सिस्टीमला खुद्द बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान समितीमध्ये बरखास्त केलं, तो ठराव हाणून पाडला, बाबासाहेब आंबेडकरांना न्यायाधीश निवडण्याची कोलेजियम सिस्टीम मान्य नव्हती आणि त्याच कोलेजियम सिस्टीमची निर्मितीमधून आज न्यायमूर्ती गवई हे आपल्या समूहातील आहेत म्हणून आपण आनंद व्यक्त करणं कितपत योग्य आहे. दुसरी भूमिका की बाबासाहेब आंबेडकरांनी 18 मार्च 1956ला आग्र्याच्या आपल्या सभेमध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं की मला माझ्या समाजातील शिकलेल्या लोकांनी धोका दिला, हे स्वतःचं पोट भरणाऱ्या छोट्या मोठ्या क्लर्कांची जमात बनलेले आहेत आणि हे डुकरासारखं स्वतःचं पोट भरतायत, याबद्दल बाबासाहेब आंबेडकरांनी संताप आणि दुःख व्यक्त केलं होतं. या व्याख्येमध्ये ही माणसं बसतात का? आणि जर बसत असतील तर अशा व्यक्तींबद्दल आपण स्तुतीसुमना आणि प्रशंसा करणं कितपत योग्य आहे? मला मान्य आहे की एका मोठ्या पदावर वंचित बहुजन समाजातली व्यक्ती पोहोचल्यानंतर आनंद होणं स्वाभाविक आहे, पण त्या आनंदाचा अतिरेक आनंद महोत्सवासारखं त्याचं चित्रण कुणी करत असेल तर हे आपल्या सगळ्यांसाठी अतिशय शर्मेची बाब आहे. मी या ठिकाणी दुसरा अतिशय महत्त्वाचा प्रश्न उपस्थित करतो आहे, जो आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या सगळ्यांना विचारतो आहे की सुजात आंबेडकरांनी उपस्थित केलेले प्रश्न काय, रासू गवई यांनी आंबेडकरी चळवळ विकली होती की नाही, हे खरं आहे की खोटं आहे, हे यस किंवा नो म्हणण्याची हिंमत तुमची नाहीये का? हा प्रश्न सत्य आहे की असत्य आहे?
त्यासोबत त्यांनी जो दुसरा प्रश्न उपस्थित केला की स्वतःच्या जातीचा आहे म्हणून चुकीचं काम करणाऱ्या माणसाला आपण प्रोत्साहन देणार का? काय या प्रश्नामध्ये तथ्य नाहीये? त्यामुळं गवई जरी या पदावर आज आसनस्थ झाले असले तरी या पदावर येण्याच्या पूर्वी त्यांनी पूर्ण भारतातल्या आरक्षणाच्या व्यवस्थेला नेस्तनाबूत करणारा जो निर्णय झाला त्या निर्णयाच्या प्रमुख प्रक्रियेतले ते न्यायाधीश होते. यांच्याच बेंचमधले न्यायमूर्ती मित्तल यांनी आर्थिक निकषावर अनुसूचित जाती जमातींना आरक्षण दिलं जावं, क्रिमिलियरची अट ही ओबीसी प्रमाणे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबला सुद्धा लावली जावी असा निकाल या निर्णयात दिलेला आहे की नाही आणि त्या निकालाला न्यायमूर्ती गवई यांनी सहमती दाखवलेली आहे की नाही? जर न्यायमूर्ती गवई हे बाबासाहेब आंबेडकरांचे संविधानाचे पाईक असल्याचा दावा करतात तर ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी शेड्यूल कास्ट फेडरेशन बनवलं, 1108 शेड्यूल कास्ट मधल्या जातींना एकत्र आणून या देशामध्ये सत्ता सूत्र ही शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबच्या हातात असली पाहिजे, त्यामुळं हजारो जातींना एकत्र आणण्याची भूमिका घेणारे babasaheb ambedkar आणि त्या जातींचं वर्गीकरण करून त्याच्यात क्रिमिलियर लावून त्या जातींना या देशाच्या राजकारणातून समाजकारणातून इथल्या मुख्य प्रवाहातून हद्दपार करणारा निर्णय देणारे न्यायमूर्ती गवई काय यांचं स्वागत करणं या निर्णयानंतर आपल्याला उपयुक्त वाटतं का? हे स्वागतार्ह आहे का? त्यामुळं ते जरी त्या पदावर बसले असतील त्याबद्दल आमच्या मनात दुमत नाही, पण त्यांचा गवगवा करण्यासारखं कार्य त्यांनी केलेलं आहे का, हा साधा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. जर हाच निर्णय एखाद्या ब्राह्मणवादी न्यायाधीशांच्या माध्यमातून झाला असता तर आपण सगळ्यांनी त्या न्यायाधीशांचे गल्ली बोळात वस्त्या वस्त्यात वाबाडे काढले असते, पण हा आमचा आहे आणि मग यानं दिलेला निकाल आमच्या हिताचाच आहे अशा प्रकारची जर भूमिका असेल तर ती अतिशय शर्मेची बाब आहे. आणि तिसरा जो अतिशय महत्त्वाचा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला की आपण सर्वजण या गोष्टीला कितपत समजून घेणार आहात की आपल्या देशाचे मुख्य न्यायाधीश काय, मुख्य निवडणूक आयुक्त काय, ED, CB, CID काय, या देशाची कुठलीही संस्था ही आज RSS आणि भाजपाचा पोपट बनून काम करत असल्याचे आपल्याकडं 100 दाखले आहेत.
काय या देशाचे मागचे एक न्यायमूर्ती रंजन गोगोई, ज्या रंजन गोगोईनं राम मंदिरासारखा अतिशय क्लिष्ट निकाल दिल्यानंतर भाजपानं त्यांना राज्यसभेचा खासदार केलं की नाही? याच्यापूर्वी असे अनेक न्यायाधीश होऊन गेलेले आहेत, ज्या धनंजय चंद्रचूडला सुद्धा आम्ही चांगला न्यायाधीश समजत होतो, कारण ते बोलत होते. आंबेडकरांना बोलण्यातून आंबेडकरवादी मानायचं, पण वास्तवामध्ये या धनंजय चंद्रचूड यांनी किंवा या सगळ्या न्यायाधीशांनी जो 10th scheduled आहे, ज्याच्यामध्ये अँटी डिफेक्शन लॉ आहे, ज्या अँटी डिफेक्शन लॉच्या आधारावर शिवसेना कोणाची, राष्ट्रवादी कोणाची, फुटलेल्या आमदारांना पूर्णपणे रद्द करण्याची घटनेत तरतूद असताना ही शिवसेना एकनाथ शिंदेंना बहाल करण्यासाठी जेव्हा सुप्रीम कोर्टामधून निकाल येतात तेव्हा हे न्यायाधीश कुठं असतात? जेव्हा EWS सारखा कायदा हा 10% कायदा 2023 मध्ये ज्याच्यावर परत एकदा सुनावणी झाली, त्या 2023 मध्ये पूर्णपणे संविधान विरोधी हा EWSचा कायदा आहे, तेव्हा हे न्यायाधीश कुठं असतात? जेव्हा समलैंगिक लोकांना समलैंगिकांना लग्न करण्याचा कायद्यानुसार अधिकार देण्यात यावा, कारण भारतीय संविधान लिंगभेद मानत नाही, जर त्यांना लग्न करण्याचा अधिकार द्यावा अशी याचिका सुप्रीम कोर्टात येते आणि सुप्रीम कोर्ट त्यांना लग्न करण्यासाठी मान्यता देता येणार नाही, तो सुप्रीम कोर्टचा विषय नाही असं म्हणून फेटाळत असेल, तेव्हा हे संविधान प्रेमी आव आणणारे न्यायाधीश कुठं असतात? त्यामुळं आपल्या सगळ्यांना या निमित्तानं मी एवढंच सांगेल की हे जे चालू आहे याच्यामध्ये एक पॉवर आणि एक पोझिशन, नक्कीच अनेक लोकांना पोझिशन मिळालेली आहे. शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबमधले मी असे 100 अधिकारी सांगू शकतो की ज्यांना पोझिशन मिळालेली आहे पण त्यांना पॉवर नाही आहे. ही सगळी माणसं फक्त इथली टूल बनून, अवजार, हतियार बनून, चमचा बनून तुमच्या आमच्या सगळ्या वंचित बहुजन समाजाला संविधानिक हक्कापासून दूर फेकण्याचंच काम करण्याच्या प्रक्रियेत राहिलेली आहेत. म्हणून इतिहास आहे की ज्यांनी ज्यांनी आंबेडकरवाद असेल, स्वतंत्र स्वाभिमानी चळवळीसोबत धोका करण्यामध्ये ज्यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे त्यांनाच ब्राह्मणवादी, हिंदुत्ववादी काँग्रेस भाजपानं मोठी मोठी बक्षिसं दिलेली आहेत. त्यामुळं हे जे चाललेलं आहे हे आपण थांबवा. मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीरपणे विनंती करेल की मी धाडसानं या देशातली लोकशाही धोक्यात आलेली आहे अशी प्रेस कॉन्फरन्स घेणारे सुद्धा न्यायाधीश पाहिलेले आहेत. आम्ही न्यायाधीश जस्टिस चलमेश्वर पाहिलेले आहेत, जस्टिस लोकूर पाहिलेले आहेत, जस्टिस जोसेफ पाहिलेले आहेत, ज्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन या देशातल्या लोकशाहीला वाचवा अशी विनवणी करणारे सुद्धा आम्ही न्यायाधीश पाहिलेले आहेत. त्यामुळे मी अपेक्षा करतो की न्यायमूर्ती गवई यांचा 194 दिवसांचा कार्यकाळ बाकी आहे. या 194 दिवसामध्ये ते खरंच संविधानाला आणि आंबेडकरवादी भूमिकांना त्यांच्या निर्णय प्रक्रियेमधून न्याय देतील का, हे त्यांच्या वागणुकीमधून येणाऱ्या काळात दिसेल. त्यामुळं आत्ताच त्याच्यावर मी अधिकचं भाष्य करणार नाही, कारण वक्फचा कायदा हा आता सुप्रीम कोर्टाच्या विचाराधीन आहे आणि वक्फचा कायदा हा आर्टिकल 26 फंडामेंटल राईट्सचं व्हायलेशन करणारा आहे. त्याच्यावर आता मुख्य न्यायाधीश काय भूमिका घेतात ते आम्ही बघू. रिझर्वेशन इन प्रमोशन आता पेंडिंग आहे किंवा बिहारमधला बुद्धगया टेम्पल ॲक्टचा आता सुप्रीम कोर्टात हेअरिंग चालू आहे. अशा प्रकारचे अनेक कायदे सध्या सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग आहेत. याबद्दल सुप्रीम कोर्ट काय निर्णय घेतं ते आम्ही बघू आणि नक्कीच हे निर्णय संविधानाला अभिप्रेत आणि इथल्या मानवतेला, लोकशाहीला अभिप्रेत असतील तर आम्ही स्वागत करू किंवा जे निकाल तुमच्या पुढे येतील त्यामधून अनेक आंधळ्यांना, अर्धगाबुळ्यांना काही महिन्यानंतर दिव्य ज्ञान प्राप्त होईल ही अपेक्षा व्यक्त करतो. जय भीम, जय.